हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत पावसाळी रानभाजी आघाडा. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं आपल्याला ही आघाड्याची भाजी घ्यायची आहे. याची पानं अशा पद्धतीनं असतात. अशा लाईन्स वगैरे व्यवस्थित बघून घ्या आणि आपल्याला भाजीची ओळख देखील करता आली पाहिजे. तर ही अशा पद्धतीनं आपल्याला ही भाजी घ्यायची आहे. याची आपल्याला कोवळी कोवळी पानं घ्यायची आहे. अशा पद्धतीनं सर्व भाजी आपण घेणार आहोत. ही भाजी आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, जसे की पोटदुखी, दातदुखी, तोंडाची दुर्गंधी, मुतखडा यावर ही भाजी अतिशय गुणकारी आहे. अशा पद्धतीनं मी ही भाजी निवडून घेतलेली आहे. आता ही भाजी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. या भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. एक मोठा कांदा, चार मिरच्या, लसूण पाकळ्या, थोडेसे शेंगादाणे. प्रथम आपण शेंगादाणे भाजून घेणार आहोत. त्यामध्येच आपण ह्या मिरच्या देखील भाजणार आहोत. आता आपण लसूण, शेंगादाणे, हिरवी मिरची मिक्सरमध्ये छान जाडसर वाटून घेणार आहोत. कढई छान तापलेली आहे. यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेणार आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरा आणि मोहरी घालून घ्यायची आहे. कांदा, कांदा छान परतून झाला की त्यामध्ये आपण भाजी घालून घेणार आहोत. आपला कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण भाजी घालून घेणार आहोत. ही भाजी आपल्याला जास्त वाटते, पण शिजल्यानंतर ती अगदी थोडीशी होईल. छान परतून घ्यायची आहे आपल्याला ही भाजी. भाजी परतून झालेली आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे त्यामध्ये, म्हणजे आपली भाजी छान नरम होईल. आणि आपल्याला दोन ते तीन मिनिट याला झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची आहे.
भाजी छान परतून झालेली आहे. त्यामध्ये आता आपण शेंगादाणे आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे दोन मिनिट छान परतून घ्यायचे आहे. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली पावसाळी आघाड्याची रानभाजी. तुम्ही देखील अशा पद्धतीनं नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.